नमस्कार मित्रांनो, आज आपण धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे यांचं समाधीस्थळ tulapur या ठिकाणाची माहिती घेणार आहोत. tulapur हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात आहे. शहाजीराजे आणि आदिलशाही सरदार मुरारदेव जगदेव यांचा स्थळ या ठिकाणी इंद्रायणी भीमा नदीकाठी होता. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. त्याचबरोबर त्यांचे मित्र कवी कलेश यांची पण समाधी बाजूलाच आहे. महाराष्ट्रातील लाखो भाविक श्रद्धावान या स्थळाला भेट देत असतात. मराठ्यांचा इतिहास, स्वाभिमान, स्वराज्यरक्षणासाठी राजे छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं जे बलिदान दिलेलं आहे त्याचे आपल्याला इथं आल्यावर स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर इथं नद्यांचा संगम आहे. इंद्रायणी, भीमा, भामा, निसर्गरम्य असं ठिकाण आहे. पूर्वीपासूनच याला ऐतिहासिक आणि नैसर्गिक पार्श्वभूमी आहे. अशा महाराष्ट्रातील पवित्र स्थळाला आपण नक्की भेट दिली पाहिजे. मराठ्यांचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला जवळून पाहायला भेटतो. त्याचबरोबर बाजूला संगमेश्वराचं मंदिर पण आहे. महाराणी येसुबाईंचा प्रतिमा पण तिथं ठेवलेली आहे. हे ते संगमेश्वराचं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. अशा प्रकारे तुम्हाला आज आपण tulapur या तीर्थक्षेत्राची माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्रातील तमाम श्रद्धावान वारापर्यंत पोहोचवा.